महाराष्ट्र राज्यातील तरुणांची व बेरोजगारांची संख्येचा विचार करून आणि पोलीस बळ संख्या कमी असल्याने पाहता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पोलीस पदासाठी निर्णय घेतल्याने त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक व स्वागत केले जात आहे राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत त्यातील महत्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळाला त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रश्न शिक्षक मनुष्य बळ मिळाले